जवळजवळ अर्धा पावसाळा उलटून गेलाय, तरी देखील BULDHANA शहर आणि लगतच्या गावांना पाणी पुरवठा करणारं येळगाव धरण हे केवळ 27% भरलेलं आहे. धरण पूर्ण भरेपर्यंत नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असं आवाहन BULDHANA नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केलं आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी येळगाव धरणामध्ये 19 ते 20% जलसाठा उपलब्ध होता. पावसाळा सुरू झाल्यावर जून आणि जुलै महिन्यामध्ये धरणातील जलसाठ्यामध्ये केवळ 7 ते 8% वाढ झाली आहे. अर्धा पावसाळा बाकी असूनही लवकरच जोरदार पाऊस पडून येळगाव धरण भरेल आणि मग बुलढाणाकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटेल अशी अपेक्षा BULDHANA नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
तर येळगाव धरणात किती पाणीसाठा आहे आणि जनतेला काय आव्हान?
जून आणि जुलै संपला तरी अजून फक्त 27%च पाणीसाठा येळगाव धरणामध्ये झालेला आहे, जो जिवंत साठा आपण म्हणतो. येळगाव धरणाच्या वरच्या बाजूनं जो मागील आठवड्यात पाऊस झाला त्यामुळे एक 7 ते 8% पाणी वाढलेलं आहे. म्हणून आता अपेक्षा आहे की हा पूर्ण जो आपला धरण आहे येळगाव धरण, ते लवकरच कंप्लीट भरेल आणि नागरिकांसाठी आनंदाची बातमी आपल्याला ती मिळणारच आहे. परंतु तोपर्यंत नागरिकांनी पाण्याचा जपून वापर केला पाहिजे असं मी नगरपालिकेच्या वतीने आपणास आवाहन करतो.